ऑपरेशन सिंदूर. मित्रांनो, पहलगाममध्ये जे काही घडलं त्यानंतर थोड्या दिवसात सर्व काही तयारी करून ऑपरेशन सिंदूर असं नाव देऊन पाकिस्तानच्या अगेन्स्ट एक ॲक्शन राबवली गेली. अर्थात पाकिस्तानने सुद्धा त्याला प्रत्युत्तर देण्याचा प्रयत्न केला. ड्रोननी त्यांनी आपल्या अनेक ठिकाणांवर टार्गेट करून हल्ला केला होता. त्याच्या आधीच आपल्याकडं असलेली एअर डिफेन्स सिस्टीम S-400, म्हणजेच हवाई सुरक्षा प्रणाली, S-400 नावाची हवाई सुरक्षा प्रणाली आपल्याकडं तैनात होती आणि म्हणून आपल्या भारताच्या दिशेने येणारे प्रत्येक ड्रोन आणि प्लेन हे रस्त्यामध्येच नष्ट करता आले. युद्ध पूर्वीसारखं राहिलं नाही हे या साध्या सिंदूर ॲक्शनवरून, सिंदूर ऑपरेशनवरून सर्वांच्याच लक्षात आलं आहे. आणि जेव्हा हे युद्ध साधं राहिलं नाही याची जाण प्रत्येक देशाला आहे, तर त्याच पद्धतीने प्रत्येक देश आपली तयारी करायला लागला आहे. त्यामध्ये मग भारतसुद्धा कुठेही मागं नाही आहे आणि आपण तयार होतो म्हणूनच झालेला प्रतिहल्ला आपण योग्यरित्या परतवून लावला आणि त्यांची एअर डिफेन्स सिस्टीम, त्यांचे रडार पूर्णपणे नष्ट करून आतमध्ये घुसून आपण बॉम्बिंग करून आपली विमानं कुठल्याही कॅज्युअल्टीशिवाय परत आली. कोणत्याही प्रकारे आपल्या प्लेनची जास्त हानी झालेली नाही आहे किंवा असंही नाही झालं की आपला कुठला फायटर जेटचा पायलट प्लेन तिकडे उडवलं आणि मग तो तिथे पडला पॅराशूटनी आणि त्याला कैद केलं गेलं, असंही काही घडलं नाही. म्हणजे 1962, 65 आणि 1971, 1999 या कारगिलच्या युद्धानंतर आणि 1962च्या चायनाच्या वॉरनंतर आमूलाग्र बदल होत गेलेला आहे या युद्धाच्या बाबतीत. आता तर कारगिलला होऊनसुद्धा 26वं वर्ष चालू आहे. या 26 वर्षात टेक्नॉलॉजी खूप पुढे गेली आहे.
फक्त आपल्या भारताची म्हणत नाही आहे मी, आपल्या भारतापेक्षा सुद्धा खूप पुढं टेक्नॉलॉजी असलेले काही देश आहेत. अमेरिका, रशिया, जपान हे आपल्याही पुढे आहेत. आता भारत त्यांच्यासोबत या स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये कुठेतरी सोबत उभारण्याच्या पात्रतेचा झाला आहे, असं आत्ता आपल्याला शुभांशु शुक्ला हे जे अंतराळवीर आपल्या भारताचे, भारत आणि अमेरिका यांची जी संयुक्त मोहीम होती, हे अंतराळ स्थानकात जाऊन आले. जे काही प्रयोग करायचे होते ते केले. जेवढे दिवस त्यांचा मुक्काम होता तेवढे दिवस ते अंतराळात राहून आलेत. पण त्यांनी जेव्हा पंतप्रधानांशी काही वार्तालाप केला, पत्रकारांशी काही त्यांनी पत्रकार परिषद घेऊन काही गोष्टी ते व्यक्त झाले देशप्रेमाखातर, त्यांचं पुढचं स्वप्न आहे की इथून पुढे मी अमेरिकेच्या जमिनीवरून अंतराळात नाही जाऊ इच्छित, तर भारताच्याच जमिनीवरून मी अंतराळात जाऊ इच्छितो आणि आपण जाऊ शकतो, हा विश्वास त्यांनी दिला. म्हणजेच 2028चं आपलं टार्गेट आहे. 2028 ते 2032 या कालावधीमध्ये आपल्या स्वतःचं अंतराळ स्थानक, ज्याला आपण इंग्लिशमध्ये स्पेस स्टेशन असं म्हणतो, अवकाश स्थानक, हे आपल्या स्वतःचं स्थापित करूया अशा इराद्याने भारत आता टेक्नॉलॉजीमध्ये आत्मनिर्भर होत अग्रेसर होतोय. ही एक अत्यंत आपल्याला स्पृहणीय अशी गोष्ट आहे. 2027ला गगनयान मिशन सुरू होत आहे. त्यामध्ये आपल्याला नक्की यश मिळेल अशा पद्धतीने सर्व काही वाटचाल सुरू आहे. या ऑपरेशन सिंदूर आणि आपली टेक्नॉलॉजी आणि सध्याची स्पेसमधली परिस्थिती या सगळ्या गोष्टींचा उहापोह आज मी खास मराठी जनांसाठी हा व्हिडिओ बनवून करतोय. सामान्यातल्या सामान्य माणसाला नक्की काय चाललेलं आहे सगळ्या राष्ट्रांचं हे समजावं म्हणूनच हा मराठीमधला हा व्हिडिओ. मित्रांनो, अंतराळाच्या या पोकळीमध्ये आज फक्त आपलीच सॅटेलाईट फिरतायत असं नाही आहे. कम्युनिकेशन, ॲग्रिकल्चरल, क्लायमॅटिक कंडिशन्स आणि इतर असलेले अंतराळातून येणारे धोके, म्हणजे जे काही तिकडं फिरतायत ॲस्टेरॉइड्स, जे मोठमोठे उल्का पाषाण ज्याला आपण म्हणू, हे अंतराळात फिरतायत आणि कधी ना कधी कुठला पाषाण आपल्या पृथ्वीकडे झेपावतोय का, मग त्याला आपण कसं नष्ट करू शकतो, याबाबतसुद्धा सगळी राष्ट्र सतर्क आहेत.
कारण अंतराळामध्ये अशा बऱ्याच गोष्टी आहेत ज्या पृथ्वीवर येऊन आदळू शकतात. आता सॅटेलाईटची संख्या तर प्रत्येक राष्ट्राची अगदी तुम्ही शेकड्याने सॅटेलाईट आहेत असं म्हटलं तरी तुम्हाला खोटं वाटलं नाही पाहिजे, इतकी सॅटेलाईटची गर्दी अंतराळात झालेली आहे. कशासाठी ही? देशाच्या सुरक्षेसाठी आता ही सॅटेलाईट्स वापरली जाणार आहेत. आज ऑपरेशन सिंदूर इतक्या पिन टू पिन पॉईंटनी आपले फायटर जेट जे मारा करू शकले ते कोणत्या बेसवर? सॅटेलाईटकडनं ज्या पद्धतीने इन्फॉर्मेशन येतात खाली, व्यवस्थित डिस्टन्स किती, कुठल्या दिशेला कोणता पॉईंट आहे, यासहित सगळ्या सॅटेलाईटमधनं ही इन्फॉर्मेशन पृथ्वीवरच्या कंट्रोल रूमला येते आणि त्याप्रमाणे डिफेन्सच्या हालचाली होतात. हे प्रत्येक राष्ट्र सध्या अशी तयारी करू लागलं आहे. म्हणजे स्पेसमध्ये, अंतराळात फिरणारी सॅटेलाईट्स ही प्रत्येक राष्ट्राची ही त्यांच्या सुरक्षेला प्राधान्य देत आहेत आणि त्या कम्युनिकेशनसाठी जास्तीत जास्त सॅटेलाईट वापरली चालली आहे. याचा परिणाम काय? स्पेसमध्ये वर्चस्व स्थापित करण्यासाठी एक वेगळी स्पर्धा सुरू झालेली आहे. And that too in between two countries, America and Russia. America आणि रशिया यांच्यामध्ये ही सॅटेलाईटच्याद्वारे सगळी काही संदेशांची देवाणघेवाण करणं आणि राष्ट्राची सुरक्षा जास्तीत जास्त कडक करणं, प्रतिरक्षा प्रणाली जास्तीत जास्त चांगल्या रीतीने बनवणं, हे शक्य करण्यासाठी ही दोन्ही राष्ट्र एकमेकांमध्ये स्पर्धा लागल्यासारखी कधीकधी झालेल्या करारांना बगल द्यायचा सुद्धा कुणीतरी प्रयत्न करतं, कुरघोडी करतंय, असंही अमेरिकन खुफिया एजन्सी यांचा अहवाल आहे. अमेरिकन एजन्सी सांगते की रशियानी गुप्तरित्या सॅटेलाईटवरती न्यूक्लिअर वेपन फिक्स करून ती आपल्या पृथ्वीच्या कक्षेत फिरती ठेवलेली आहेत. म्हणजेच ज्या मोमेंटला अगदी अटीतटीचा काही सामना होईल असं वाटतं त्यावेळेला स्पेस वॉर सुरू होणार. या न्यूक्लिअर वेपनची चाचणी घेतली आहे या दोन्ही राष्ट्रांनी. कशा पद्धतीने? अंतराळामधून न्यूक्लिअर वेपनचा मारा या सॅटेलाईटवर केला तेव्हा त्यांना निदर्शनास आलं की काही क्षणात सॅटेलाईटची राख रांगोळी झाली आहे आणि अंतराळातली टेम्परेचर इन्क्रीज, ज्याला आपण तापमानात अचानक वाढ due to these nuclear weapons, यांचा वापर केल्यामुळं तिथल्या ज्या काही हलक्या हवेचं तापमान वाढलं ते सुद्धा भीतीदायकरित्या वाढलं. तेव्हा या दोन्ही राष्ट्रांनी एकमेकांशी एक करार केला.
की याचे परिणाम जर इतके खतरनाक असतील, जर अशी सॅटेलाईट जर राख रांगोळी होणार असतील, तर कोणीही कोणत्याही राष्ट्राने अंतराळामध्ये न्यूक्लिअर वेपनचा वापर करायचा नाही. आता न्यूक्लिअर वेपन वापरायची नाही असा करार झालेला असताना सुद्धा आता अमेरिकन गुप्तचर संस्थेला असं समजलंय की रशियाने न्यूक्लिअर वेपन्स अंतराळामध्ये स्थापित केलेली आहेत आणि ती एका सॅटेलाईटच्या द्वारे या अंतरिक्षामध्ये एका कक्षेमध्ये फिरतायत. म्हणजेच एक बटण दाबण्याचा अवकाश आहे रिमोट कंट्रोलवरचं की ही न्यूक्लिअर वेपन्स त्यांच्या प्रतिस्पर्धी राष्ट्राच्या सर्व सॅटेलाईटवरती हल्ला करून सर्व सॅटेलाईट निकामी करतील. आज सॅटेलाईट निकामी होणं एखाद्या राष्ट्राची, याचा अर्थ असा आहे की तुमचं सर्व देशातलं जमिनीवरचं इंटरनेट, GPS system, देवाणघेवाण, संदेशांची देवाणघेवाण, मोबाईल फोन्स, सगळं काही ठप्प होऊन जातं, बंद पडेल. याचाच अर्थ तुमची जमिनीवरची जी काही सुरक्षा प्रणाली आहे ती पूर्णपणे ठप्प होणार आणि सैनिकसुद्धा एकमेकांचा संदेशवहनामध्ये शून्य होणार. म्हणजेच सैनिकसुद्धा एकमेकांशी कोणत्याही प्रकारे संवाद साधू शकणार नाहीत. म्हणजेच अक्षरशः प्रत्येक राष्ट्राची आर्मी, ज्यांची सॅटेलाईट उद्ध्वस्त होतील त्यांची आर्मी, त्यांची नेव्ही, त्यांचं एअरफोर्स हे मूकबधीर असल्यासारखं वागू शकतात. त्यांच्या हालचालीच शून्य होतील. म्हणून उद्या येणारं युद्ध हे आजच आपण बघतोय की ड्रोन सोडली जातात. म्हणजे ड्रोन काय आहे? मानवरहित छोटी विमानं आहेत. म्हणजेच मनुष्यहानी कमीत कमी होऊन अशा पद्धतीने युद्ध लढली जाणार आहेत. युद्ध हे टेक्नॉलॉजीच्या जो कोणी पुढं आहे त्याच्यावर अवलंबून आहे. ज्याच्याकडे टेक्नॉलॉजी खूप उत्तमरित्या सगळी राबवली जाते, जे टेक्नो एक्सपर्ट्स आहेत, ज्यांनी अतिशय मॉडर्न टेक्नॉलॉजीची सॅटेलाईट्सवरती सोडलेली आहेत, ज्यांच्याकडं अतिशय मॉडर्न टेक्नॉलॉजीची सुरक्षा प्रणाली आहे, just like air defence system S-400, असेच देश तग धरू शकतील. ज्यांच्याकडे आता ही सॅटेलाईट्सच नाही आहेत. बरीचशी अशी छोटी छोटी राष्ट्र आहेत ज्यांच्याकडं हे कम्युनिकेशन इतकं पॉवरफुल नाही आहे, ते अवलंबून आहेत इतर मोठ्या राष्ट्रांवरती. त्यांच्या तर अस्तित्वालाच मी म्हणतो खूप मोठा धोका निर्माण झाला आहे. त्याच्यामुळं जागतिक शांतता प्रस्थापित होणं आणि जगातल्या सर्व देशांमध्येच एकमेकांमध्ये, फक्त युनोचे सदस्य असलेले देश असं म्हणत नाही आहे मी, सर्वच देशांमध्ये जितके म्हणून या पृथ्वीतलावर मानवजात असलेले देश आहेत, त्या सर्व देशांमध्ये एक सामायिक करार झाला पाहिजे की कोणत्याही पद्धतीने स्पेस वॉर आपण सुरू करणार नाही, कोणत्याही पद्धतीने आपण कोणीही एकमेकांवर न्यूक्लिअर वेपनचा मारा करणार नाही. असे जर बळकट करार झाले तरच मानव या पृथ्वीवर जास्तीत जास्त वर्षे राहू शकतो. अदरवाईज हे जर घडणार नसेल तर मात्र मानवजातीला खूप मोठ्या संकटाला सामोरं जावं लागेल आणि प्रत्येकाचा मृत्यू हा अतिशय भयावह असेल. म्हणतात ना की मैंने सपने में भी देखी नहीं थी इतनी भयानक मौत, असं जे बोललं जातं अशाच पद्धतीने पृथ्वीवरची मानवजात नष्ट होऊ शकते. मग याच्यामध्ये कोण जिवंत राहील, काय राहील, सगळंच अनाकलनीय आहे. त्याची आपण आत्ता कल्पनाच करू शकत नाही. एक मात्र खरं की आता समोरासमोर बंदूक घ्यायची आणि लढाई करायची, समोरासमोर रणगाडे एकमेकांच्या अंगावर सोडायचे आणि रणगाड्यातनं तोफा मारून एकमेकांच्या सीमामध्ये घुसून युद्ध करायचं, याच्या आधी सगळं काही युद्ध हे हवेमध्ये होणार आहे. एकतर सध्या आपल्याला सॅटेलाईटकडनं जे काही माहिती येते त्याच्यावरनं एअर स्ट्राईक होणार आहेत आणि याच्याही पुढं जेव्हा युद्ध सरकेल तेव्हा मात्र ते स्पेस वॉरच असेल. आता इंग्लिश पिक्चरमध्ये तुम्ही आम्ही पाहिलेलं आहे, स्पेस वॉर म्हणून एक पिक्चर पण येऊन गेला आहे. अगदी त्याच्यात जे काही काल्पनिक दाखवलेलं आहे तसंच घडू शकतं. अशा पद्धतीने अमेरिका, रशिया, जपान आणि भारत यांची सॅटेलाइट्स आज त्या कक्षेमध्ये फिरतायत. जर रशियाने न्यूक्लिअर वेपन्स पाठवलेली असतील आणि जर अमेरिकन एजन्सीकडे याची अगदी छातीठोकपणे माहिती असेल तर अमेरिका पण गप्प बसणार नाही, हे जग जाहीर आहे. म्हणजेच हवेमध्ये, अंतराळात एका ठराविक कक्षेमध्ये satellite equipped with nuclear weapons, सॅटेलाईटवरती nuclear हत्यारं फिक्स केलेली अशी सॅटेलाईट्स अंतराळामध्ये एक स्पर्धा निर्माण होऊन अनंत सॅटेलाईट्स अशी पाठवली जातील, असाच काळ सध्या सुरू आहे. आशा करूयात की अमेरिकेला मिळालेली बातमी ही खोटी असावी, रशियाने असं काहीही केलेलं नसावं. कारण यामध्ये जर चायनाने पण उडी घेतली तर मग अमेरिका, रशिया, चायना, जपान आणि त्यानंतर आपसुकच भारतालासुद्धा टेक्नॉलॉजीमध्ये तितकं अग्रेसर झाल्याशिवाय त्याचं अस्तित्वसुद्धा व्यवस्थित राहू शकणार नाही आणि मग या स्पर्धेमध्ये उतरण्याशिवाय पर्याय नाही.
मित्रांनो, राकेश शर्माजी ज्या पद्धतीने अंतराळवीर म्हणून जाऊन आले अंतराळात, त्याच पद्धतीने आत्ता आपले शुभांशु शुक्ला हे पण जाऊन आले. एकंदरीत आपला भारत देश या सगळ्या गोष्टी ओळखून स्पेस रिसर्चमध्ये प्रचंड प्रमाणात काम करतोय आणि तेही आत्मनिर्भरतेने. आता काही लोकांना असं वाटतं की इतका गरीब देश आहे आपला आणि मग अंतराळात हे असे सॅटेलाइट्स वगैरे पाठवायची गरज आहे का? आधी गरिबांच्या झोपडीमध्ये पैसा द्या, आधी ते नळ, पाणी, अमुक तमुक, वीज या गोष्टीसुद्धा मूलभूत सुविधा पोचलेल्या नाही आहेत, 79 वर्ष झाली आणि मग अशी काय चंद्रयान मोहीम, गगनयान मोहीम, कोणाला तरी अंतराळात स्पेस स्टेशन फिक्स करा, तिथे पाठवा, चंद्रावर माणसं पाठवा, ही 2040 पासून पर्यंतची स्वप्न बघण्यात काय अर्थ आहे का? अशा पद्धतीने काही लोक नक्की टीका करतील. परंतु तुम्हाला तुमचं जर अस्तित्व टिकवायचं असेल, तेही आजच्या युगात, तर मात्र तुम्हाला इतर राष्ट्र काय करतायत त्या दृष्टिकोनातूनच तुमची रिसर्च अँड डेव्हलपमेंट टीम जी काही आहे त्यांना कामाला लावावंच लागतं. त्या ठिकाणी तुम्हाला फंड्स द्यावे लागतील, तुम्हाला रिसर्चमध्ये घोडदौड करावी लागेल, तरच तुम्ही तुमची आत्मसुरक्षा करू शकता. जर आता स्पेसमध्ये आपण एक निसार नावाचं सॅटेलाईट पाठवलेलं आहे, ते फिरतंय आता कक्षेमध्ये, त्याच्याने अगदी आपल्या शत्रू राष्ट्रांच्या बारीक सारीक हालचालीसुद्धा आपल्याला पिन टू पिन कळणार आहेत. हे करावं लागणार आहे. म्हणजेच ज्याप्रमाणे आता आपण श्रावण महिना आत्ताच संपला, भोलेनाथाचा तिसरा डोळा आहे हे जे आपण मानतो, त्याच पद्धतीने आपल्या भारत देशाला हा भोलेनाथाचा तिसरा डोळा म्हणून अंतरिक्षामधून, त्या अंतराळातून आपल्या देशाची सुरक्षा व्यवस्थित राहावी यासाठी नजर ठेवावी लागणार आहे. आणि हे काम निसार हे सॅटेलाईट करतंय, पण अशी एकाच सॅटेलाईटनी भागणार नाही आहे. जर इतर देश including China, America, Russia, Japan ह्यांची जर स्पर्धा सुरू असेल वेगवेगळ्या पद्धतीची सॅटेलाईट्स अंतरिक्षामध्ये स्थापित करण्याची, तर त्या स्पर्धेत आपल्याला काही धोका होऊ नये म्हणून आपण सुद्धा प्रबळ बनलंच पाहिजे. या हेतूने आपली जी काही स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये घोडदौड सुरू आहे ती घोडदौड अत्यावश्यक बाब आहे, इतकंच मी सर्व जनसामान्यांना सांगतो. जर आपण या स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये त्या 4-5 राष्ट्रांच्या सोबत पोचलो नाही तर मात्र आपल्या भारत देशाची सुरक्षा ही टांगणीवर लागू शकते. आणि मग तुमच्या भारतामध्ये इस्रायलसारखा केव्हाही कुठूनही कोणतंही राष्ट्र अतिरेक्यांच्याद्वारे हल्ले करू शकतं.
त्याच्यामुळं सीमा फक्त अभेद्य ठेवणं आणि तिथं सैन्य नेमणं, सैन्य लाखोच्या संख्येने प्रत्येक सीमेवरती, सगळ्यांची जर बेरीज केली तर लाखोच्या संख्येने आपलं भारतीय सैन्य सीमेवरती बिझी आहे. ते तर करतीलच काम, डोळ्यात तेल घालून सीमांचं रक्षण होतं आहे म्हणून तुम्ही आम्ही इथे सुखाने नांदतोय. परंतु केवळ तेवढंच आत्ता पुरेसं नाही आहे. काळ खूपच पुढे चाललेला आहे. लोक, प्रत्येक राष्ट्र हे 2045 ते 2050 या कालावधीत काय होऊ शकतं या अनुषंगाने टेक्नॉलॉजी डेव्हलप करते आहे. अशा परिस्थितीत भारत देशाला मागं राहणं कदापिही परवडणार नाही. म्हणूनच स्पेस वॉर होऊ शकतं आणि तुमच्या हातात असलेले मोबाईल एका काही सेकंदात सगळं काही ठप्प होऊ शकतं, संवाद सगळे बंद होऊ शकतात, तुमच्यापर्यंत अंतराळातनं इलेक्ट्रोमॅग्नेटिक वेव्ज येणं बंद होऊ शकतं, सर्व सॅटेलाइट्स तुमची धडाधड टार्गेट करून उडवली जाऊ शकतात प्रबळ राष्ट्रांकडनं. सॅटेलाइट्स उडवली की तुम्ही इंटरनेट वगैरे सगळं संपलं. आणि आज आपण बघतोय ड्यू टू डिजिटलायझेशन प्रत्येक व्यवहार हे ऑनलाईन सुरू आहेत. सगळीकडं आपलं जे काही आहे ते कम्युनिकेशनवरती सुरू आहे आणि ते सुद्धा थ्रू कॉम्प्युटर्स. तुम्ही विचार करा, जर इंटरनेट ठप्प झालं तर किती पद्धतीने आपल्या देशाच्या अर्थव्यवस्थेवर परिणाम होऊन ही अर्थव्यवस्था शून्य होऊ शकते. कित्येक लोकांच्या मल्टीनॅशनल कंपनीजचे जॉब एका सेकंदात संपू शकतात. When communication is not there, no job will remain, no company will remain, no company will survive. त्यामुळं हे गणित अतिशय कठीण आहे. म्हणजेच देश सगळा शून्यत्वाकडे जाण्यापासून वाचायचा असेल तर टेक्नॉलॉजीमध्ये प्रगती केल्याशिवाय गत्यंतर नाही, हे सिद्ध झालेलं आहे. ऑपरेशन सिंदूर ये तो बस एक छोटा सा ट्रेलर था, पूरा ट्रेलर नहीं वो बोल रहा हूँ मैं. या ट्रेलरमधनं आपण दाखवून दिलं आहे की भारताकडे कोणत्या पद्धतीची टेक्नॉलॉजी आहे. अर्थातच ज्यांच्याकडे ही टेक्नॉलॉजी नाही ती राष्ट्र थोडीशी आता बिचकून वागतीलच आपल्याशी, सवाल तो नाही आहे. पण जी टेक्नॉलॉजी आज आपल्याकडं आहे ती सफिशियंट नाही, ती पुरेशी नाही, हे सुद्धा नक्की आहे. कारण इतर राष्ट्र स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये खूपच अग्रेसरपणे काम करतायत, खूपच पुढं आहेत आपल्यापेक्षा. आणि आपल्याला जर त्यांच्यासोबत जायचं असेल तर थोडासा आपल्याला आपला प्रगतीचा वेग वाढवावा लागेल, हेही निश्चित दिसतंय. अदरवाईज आपल्या देशावर येणारं संकट हे खूप मोठ्या प्रमाणाचं संकट असू शकतं, याची नांदी आपल्याला दिसून येते आहे.
जर हवेमध्ये, अंतराळामध्ये न्यूक्लिअर वेपन्सनी सॅटेलाईट उद्ध्वस्त केल्यावर काय परिणाम होतो हे जर प्रयोगाअंती रशिया आणि अमेरिका यांनी मिळून पाहिलेलं असेल तर त्यांच्याकडं ते रिझल्ट्स आहेत. अर्थात ते रिझल्ट्स जगजाहीर आहेत, आपल्यालाही ते माहिती आहे. पण ते जर कराराचा भंग करणारं एखादं राष्ट्र अशी काही प्रगती करून जर वरती त्यांनी सॅटेलाईट प्रस्थापित केले आणि जर पृथ्वीवरनं एक रिमोटचं बटण दाबवण्याच्या अंतरावर या सगळ्या गोष्टी जर त्यांच्या हातात गेल्या तर तुम्ही विचार करा, या पृथ्वीचा सर्वनाश पण होऊ शकतो. म्हणून स्पेस टेक्नॉलॉजी आणि स्पेसमध्ये जी काही आपण रिसर्च करतो आहे, जे काही गगनयान आपण मिशन सुरू करणार आहे, जे काही चंद्रावर माणसं पाठवणार, ती काय फिरायला पाठवत नाही आहे आपण. याच्यामागं खूप मोठी भूमिका आहे आपल्या राष्ट्राची. प्रत्येक गोष्ट, प्रत्येक गुप्त ठेवलेली गोष्ट राष्ट्राच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं काय चाललं आहे याची वाच्यता सगळ्या लोकांसाठी कधीही केली जात नसते. तरीही बऱ्यापैकी आपल्याला या कम्युनिकेशनच्या क्रांतीमुळे आपल्याला बरंच काही कळतं आहे. आपल्या फिंगर टिप्सवरती अशी काही माहिती उपलब्ध असते. ज्यांना त्याची आवड आहे ती लोकं ही माहिती गोळा करत असतात, ती वाचत असतात, पाहत असतात. पण जनसामान्य इथपर्यंत नाही पोचू शकत. म्हणूनच त्यांच्यासाठी ही थोडीशी जुजबी माहिती मला जी झाली आहे ती त्यांच्या मनापर्यंत पोहोचवण्यासाठी हा व्हिडिओ आहे. इथून पुढचं युद्ध मित्रांनो, मे बी स्पेस वॉर, किंवा जरी इथं खेळलं गेलं युद्ध तरी पण स्पेसमधनं येणाऱ्या संकेतांवरतीच ते युद्ध कोण जिंकणार हे अवलंबून राहणार आहे. जो स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये अग्रेसर देश आहे, ज्याच्याकडे संदेशवहन आपल्या सॅटेलाईटच्या थ्रू जितकं फास्ट होऊ शकतं तितक्या पद्धतीने तो जर ज्या शत्रू राष्ट्राची रडार्स जर उद्ध्वस्त करू शकत असेल लवकरात लवकर, ते राष्ट्र हे युद्ध जिंकू शकतं, इतकं मात्र नक्की सिद्ध झालेलं आहे. त्यामुळं एअर डिफेन्स सिस्टीम, प्रत्येक राष्ट्र आपापली एअर डिफेन्स सिस्टीम ही किती प्रबळ असायला पाहिजे. आपल्याकडं अशी काही फायटर जेट पाहिजेत की जी कोणत्याही शत्रू राष्ट्राच्या रडारमध्ये दिसता कामा नयेत. आपली टेक्नॉलॉजी ही इतर राष्ट्रांपेक्षा थोडीशी पुढची असली पाहिजे. यासाठी सगळ्या राष्ट्रांची धडपड चालू आहे, अर्थातच प्रगत राष्ट्रांची, आणि त्यामध्ये सुद्धा भारताचं नाव गेलेलं आहे. ही आपली आनंदाची बाब आहे. Our Indian scientists are working, very hard working is going on. यांना या रिसर्च अँड डेव्हलपमेंटमध्ये जे काही मॉडर्न टेक्नॉलॉजी आहे त्यामध्ये भरघोस यश मिळत राहो इतक्याच तुम्ही आम्ही सामान्य माणसांनी प्रार्थना करायच्यात, ज्या की या देशाच्या सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं, या देशाच्या व्यापाराच्या दृष्टिकोनातनं, या देशामधल्या आपल्या तरुणांच्या नोकऱ्या टिकण्याच्या दृष्टिकोनातनं, या देशाची प्रगती अशीच जो आलेख वरती चालला आहे तो असाच वर जावा यासाठी ह्या सगळ्या गोष्टी आवश्यक आहेत.
स्पेस टेक्नॉलॉजीमध्ये रिसर्च होऊन आपण अग्रेसर झालंच पाहिजे. आपल्या आपल्या अग्निबाणातनं आपण आज इतर राष्ट्रांची सुद्धा सॅटेलाईट सोडतोय. ही प्रगती थोडी थोडकी नाही आहे, अतिशय मोठी झेप आपल्या भारत देशाने घेतलेली आहे आणि त्यासाठी आपल्या सर्व सायंटिस्ट लोकांचं कवी प्रवीण शो यूट्यूब चॅनलतर्फे मी खूप खूप अभिनंदन करतो आणि त्यांना करोडो शुभेच्छा अर्पित करतो. आणि या व्हिडिओत इथंच थांबतो, पण हा जो भाग आहे हा एकाच भागात संपणार नाही. पुन्हा भेटूयात आपण स्पेस वॉरच्या टेक्नॉलॉजीबद्दल इतर काही माहिती घेऊन पुढच्या भागात. तोपर्यंत मस्त रहा, हसत रहा. जे सध्या आयुष्य मिळते, जे सध्या क्षण मिळत आहेत ते मस्त एन्जॉय करा, कारण भविष्यकाळात काय होईल आणि काय नाही, कोणते माथेफिरू राष्ट्र कोणत्या थराला जाईल आणि कोण कधी.